राज्यातील लाखो महिलांसाठी महत्त्वाची ठरलेली योजना ती म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेच्या जानेवारी महिन्याची तारीख आता समोर आली आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे याची अतिशय उत्सुकता लागलेली आहे. या योजनेमध्ये जुलै दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत राज्यातील सव्वा दोन कोटी महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याचे दीड हजार रुपये याप्रमाणे नऊ हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्यापासूनच एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील अशी चर्चा सामान्यांमध्ये दिसत आहे. परंतु सध्या राज्य शासनाचे कुठलेही अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू नसल्यामुळे हे एकवीसशे रुपये महिलांना मिळण्यासाठी कुठे कुठेतरी थोडीशी अडचण निर्माण होत आहे. जेव्हा राज्य शासनाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल तेव्हा त्यात या लाडक्या बहीण योजनेच्या वाढीव निधीसाठी तरतूद करून मंजुरी दिली जाईल व त्यानंतरच राज्यातील महिलांना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपयांचा हप्ता सुरू होईल. आणि त्यामुळेच सध्या तरी या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळण्यासाठी प्रतीक्षाच करावी लागणार आहे. ही होती लाडकी बहीण योजनेच्या वाढीव निधी संबंधित सविस्तर माहिती. आता पाहू आपला महत्त्वाचा मुद्दा, ते म्हणजे जानेवारीचा हप्ता महिलांना नेमका किती तारखेला मिळणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना अशी अपेक्षा होती की जानेवारीचा हप्ता त्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे चौदा जानेवारी रोजी मिळेल. मात्र चौदा जानेवारी ही तारीख पार पडल्यानंतरही महिलांना हा हप्ता मिळाला नाही, म्हणून त्यांच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात काही संभ्रम निर्माण झालेले आहेत. परंतु आता या लाडक्या बहिणींची जानेवारी महिन्यातील हप्त्याची आतुरता संपलेली आहे, कारण जानेवारी महिन्यातील हप्त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. आणि आता मिळालेल्या अधिकृत माहितीप्रमाणे महिलांच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पंधराशे रुपये याप्रमाणे जमा करण्यास सुरुवात होणार आहे. आपण अगोदरच बघितलं की महिलांना सध्या तरी पंधराशे रुपयांचाच हप्ता मिळणार आहे आणि त्याप्रमाणेच येणाऱ्या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस जानेवारी अशा पाच दिवसांमध्ये पात्र महिलांच्या खात्यात ही पंधराशे रुपयांची रक्कम जमा होणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहण्यासाठी महिलांनी वेळोवेळी त्यांच्या अर्जाची स्थिती तपासावी आणि अर्जामध्ये काही चूक असल्यास ती सुधारण्यासाठी तालुका स्तरावर संपर्क साधावा. आणि शेवटी लाडकी बहीण योजनेसंबंधित अधिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या जवळच्या शासकीय कार्यालयाशी संपर्क साधा. आणि हो, लाडकी बहीण योजनेबरोबरच शासनाच्या सर्व महत्त्वपूर्ण योजनांचे अपडेट्स लवकरात लवकर मिळवण्यासाठी तुम्ही Maharastrachi Yojna या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण आम्ही माहिती देतोय, तुम्ही ती संधी बनवा. धन्यवाद.